नंबर देतो. तर याला सर्वस्वी जिम्मेदार शासन तर आहेच आणि त्याच्याबरोबर आपण पण आहे. का तर ज्या पण वेळेस आपली संघटना त्या ठिकाणी आंदोलन उभा करते, त्यावेळेस 63,000 शिक्षक आपण काय लाभार्थी आहोत, पण त्यापैकी फक्त 1000 ते 1,500 शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. मला सांगा, आपण एवढं प्रामाणिकपणे 10 दिवस या ठिकाणी ट्रेनिंग घेतलं, याच्यामधून आपलं वाढणारा जे काही पगार आहे, 20 टक्केवाल्याचं 300 रुपये वाढेल किंवा 400 रुपये वाढेल आणि 60 टक्केवाल्याचं किती वाढणार आहे? 800 रुपये किंवा 900 रुपये. पण हेच जर का 10 दिवस तुम्ही ज्याप्रमाणे इथं प्रामाणिकपणे उपस्थित राहिलो आपण सर्वजण, तर त्याच प्रामाणिकपणाने आपले सर्व शिक्षक जर त्या ठिकाणी फक्त 4 दिवस जरी उपस्थित राहिले, किती दिवस? 4 दिवस, तरी देखील एक टप्पा वाढला म्हणजे आपला 20,000 रुपयाचा त्या ठिकाणी महिन्याला फायदा होतो. 15 ते 20,000 रुपये सिनियरिटीनुसार जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर. मला सांगा, 300 रुपयासाठी आपण एवढं प्रामाणिक राहिलो तर त्या 20,000 रुपयाने आपला किती फायदा होणार आहे? अहो, तुमच्या घरामध्ये किंवा माझ्या घरामध्ये जर कुठल्या प्रकारचं हॉस्पिटलचं कारण असेल, आई असेल, वडील असेल किंवा स्वतःची बायको असेल किंवा स्वतः असेल, तर त्यांना दवाखान्यात दाखवण्याची देखील आपली काय नाही आहे, कुवत नाही आहे. बरोबर आहे ना? आपल्याला कुठल्या प्रकारचा इन्शुरन्स आहे किंवा शासनाकडून आपला कुठल्या प्रकारचा क्लेम होतो, होतो का मेडिकल क्लेम? होत नाही. भीक मागितल्यासारखं मित्राला किंवा नातेवाईकाला त्या ठिकाणी काय करावं लागतं? आपल्याला पैसे मागवावे लागतात. आज तुम्ही प्रामाणिकपणे ऑब्झर्व करा, तुमच्याकडे किंवा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा कसा झालेला आहे. हा 20 टक्क्यावरती शिक्षक आहे, याची पगार काय आहे, यानं 20 लाख रुपये भरले, 10 लाख रुपये भरले, बरोबर आहे. असाच सर्वांचा काय दृष्टिकोन आहे बघण्याचा. म्हणजे आपल्याला समाजामध्ये कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी काय राहिलेलं नाही आहे, तर प्रतिष्ठा आपल्याला त्या ठिकाणी मान सन्मान त्या ठिकाणी मिळत नाही. आपल्याला समाजात मी शिक्षक आहे म्हणून सांगायला देखील लाज वाटते. सर्वांनाच वाटते, कोणी लपवत असेल किंवा कोणी नसून दाखवत, पण सर्वांना लाज वाटते. जर त्यांनी समोरचा प्रश्न विचारला की बाबा तू किती टक्क्यावरती आहे, मग तर आणखी त्याच्या पुढचं आपल्याला काय वाटते, लाज वाटते की मी 20 टक्क्यावरती आहे, मी 15 लाख भरून आलो, 10 लाख भरून आलो. तिथं सर्वांचे संस्थाचालक असेल किंवा मुख्याध्यापक असेल किंवा सर्वजण शिक्षक असेल, यांना माझी नम्रतेची विनंती आहे, कोणीही कोणालाही त्या ठिकाणी आंदोलन जाण्यापासून रोखू नका. स्वतः तर रोखूच नका, म्हणजे स्वतःहून जाण्याची इच्छा ठेवा. गुलामगिरीत जगण्याचा आपला काय आहे, हा पेशा नाही आहे, परंतु आपण 100% त्या ठिकाणी गुलामगिरी जगतोय. का तर आपले मुख्याध्यापक आपल्याला जाऊ देत नाही किंवा संस्थाचालक आपल्यावरती बंधन आणतोय. पण केव्हापर्यंत जगणार आहे तुम्ही गुलामगिरीमध्ये? अहो, आपणच जर का शिक्षक गुलामगिरी जगलो तर आपण विद्यार्थ्यांना काय ज्ञान देणार आहे? बरोबर आहे. त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचे मूल्य आपण घडवणार आहे? घडवू शकत नाही. स्वतः आपल्यावरती एवढे अत्याचार होत आहेत तरी आपण लढू शकत नाही स्वतःसाठी, म्हणजे आपल्यासारखं कोणी लाजवानी गोष्ट त्या ठिकाणी नसावी. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी स्वतःच्या पगारासाठी स्वतः आंदोलनाला त्या ठिकाणी उपस्थित राहा. फक्त आज आले आणि उद्या वापस येऊ देऊ नका. म्हणजे काय होतंय, आपण काही जण जातो, टप्प्याटप्प्याने जातो, आज जाईल, सकाळी पुन्हा, संध्याकाळी पुन्हा वापस येतात, पुन्हा आपले दुसरे बांधव येतात. कमीत कमी 4 दिवस तरी तिथं काय करा, थांबा.
त्यावेळेस कुठं आपला त्या ठिकाणी मॉब तयार होईल, त्यावेळेस शासनाला कुठं आपली गर्दी दिसल आणि शासनाला देखील वाटेल की नाही, यांची काय आहे, एकी आहे. त्यावेळेस शासन आपला कुठं विचार करल. पण आपले 1000-1500 बांधव त्या ठिकाणी दिसतात, शासनाला वाटतं यांच्यामध्ये काय आहे, एकी नाही आहे. कारण पहिल्यांदा शासनाने काय केलंय, फोडा आणि राज्य करा, हे कारण हे आपल्यासोबत खेळलेलं आहे. कोणाला 20 टक्क्यावरती, कोणाला 40 टक्क्यावर, कोणाला 60 टक्क्यावरती, कोणाला तुकडी त्रुटीमध्ये असं आपल्याला विभागलेलं आहे. कोणी कॉलेजचे, कोणी 100%, 100% तर आपला 100%वाले तर आपला एकही टक्का विचार त्या ठिकाणी करत नाही की हे बांधव आपल्यातलेच आहे, बरोबर आहे का? आपण कुठं कसं सोडतोय का की आम्हाला 20% पगार आहे म्हणून आम्ही या विद्यार्थ्याला शिकवत नाही किंवा एकच तासिका घेतोय असं करतोय का? उलट 100 टक्क्यापेक्षा आपला जो आहे शिकवण्याची प्रति जो कामाचा आपला काय म्हणतात त्याला व्याप येतो जास्त आहे, बरोबर आहे. कारण 100 टक्केवाले एवढं टेन्शन घेत नाही तेव्हा किंवा त्यांना संस्था चालकाचं प्रेशर जास्त राहत नाही. परंतु 20% असेल किंवा 60% असेल, 40% असेल, यांना टेन्शन असतं की आपली पट संख्या टिकावला पाहिजे, तेव्हा कुठं आपला टप्पा वाढ होईल, आपण अतिरिक्त होणार नाही. त्यामुळं सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी आंदोलनाला त्या ठिकाणी उपस्थित राहावे, ही नम्रतेची विनंती. धन्यवाद.
कुठे?